नमस्ते मॅडम.
नमस्ते मॅम.
नाव काय तुमचं आलं?
मीनाक्षी शेवाळे.
मीनाक्षी शेवाळे. राहायला कुठे आहेत तुम्ही?
मी टेरे मालेगाव.
टेरे मालेगाव. आधी तुम्हाला काय त्रास होता बरं?
मला मायग्रेन, डोकं दुखायचा खूप त्रास होता मला आधी. तर ते त्याच्यामुळे केस गळणं, अशक्तपणा, ते भरपूर सर्व त्रास होता मला. त्याच्यासाठी मी सुरतला, नाशिकला दवाखाना केला, एवढे मेडिसिन घेतले असं, पण मला काहीच फरक नाही. आणि मायग्रेन म्हणजे मला डोक्याची कंटिन्यू गोळी लागायची.
लागायची.
हां, कंटिन्यू गोळी लागायची.
मग तुम्हाला रियांश अमृत ज्यूसने तुम्हाला काय रिझल्ट आलेला आहे बरं?
रियांश अमृत ज्यूस माझ्यासाठी खूप बेस्ट आहे. त्याच्याने मला खूप फरक आलेला आहे मायग्रेनसाठी, अशक्तपणासाठी भरपूर फरक आलेला आहे मला.
तुमची मायग्रेनची गोळी बंदच झालेली आहे?
हां, ती गोळी तर म्हणजे बंदच झालेली. उपवास माझ्याने कधी होत नव्हता, तर आता मी उपवास पण करू शकते.
असं आहे का?
हां.
दर्शकांना काय तुम्ही सांगू इच्छिता?
दर्शकांना हेच सांगू इच्छिते की अमृत ज्यूस, रियांश अमृत ज्यूस हे एकदम बेस्ट आहे आणि तुम्ही, मी ट्राय केलं तसं तुम्ही पण ट्राय करून बघा, एवढीच.